Pusad शहरात रात्री तीन वाजण्याच्या दरम्यान दरोडा टाकणारी टोळी आढळली. पोलिसांनी शिताफीने या टोळीतील तिघांना अटक केले. त्यांच्याकडून चोरीचे पंधरा मोबाईल, धारदार चाकू, कोयता, लोखंडी रॉड यासह इतर साहित्य जप्त करण्यात आले. ही कारवाई सत्तावीस डिसेंबर रोजी करण्यात आली. अनिल नागोराव ढगे, पस्तीस, राहणार शिवाजीनगर, आंबेडकर वॉर्ड, तालुका जिल्हा नांदेड. मोहम्मद शकील इब्राहिम, पंचेचाळीस, राहणार खडकपुरा, तालुका जिल्हा नांदेड. शेख मोहसिन शेख अहमद, बत्तीस, राहणार जनता न्यूज जनता न्यू आबादी, शिवाजीनगर, तालुका जिल्हा नांदेड अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याजवळून पंधरा मोबाईल, एक मोटरसायकल, दोन चाकू, कोयता, एक आरी, लोखंडी रॉड, मिरची पावडर, लांब दोर असा एक लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी जमादार प्रफुल्ल इंगोले यांच्या तक्रारीवरून या आरोपीविरुद्ध कलम तीनशे नव्याण्णव, चारशे दोन भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी.
काल रात्री आमचे डी बी पथकाचे प्रमुख पी एस I Lokare साहेब आणि सोबत डी बी स्टाफचे लोक पेट्रोलिंग चालू होते. तर लक्ष्मीनगर बोरगड रोडचे जे वाहना वाहणारे फर्निचर आहे, त्या फर्निचरच्या बाजूला त्यांना अतिशयाचे एक चार पाच लोक उभे असताना दिसले. त्यांना संशय गेल्याने त्यांनी त्याला ते पाचही जणांना पकडलं. पकडल्यानंतर त्यांना विचारपूस केली, तर त्यांच्याकडे काही आपलं जे दाखवलेलं आहे सामान, ते बुट्टी, दोरी, रस्सी आणि त्यांच्याकडे चौदा ते पंधरा मोबाईल मिळालेले आहे. ते मोबाईल मिळाले तर आम्हाला डाऊट गेला की हे लोक कुठले तरी बाहेरचे चोर वगैरे असतील, चोरी करून आले असतील. तर सखोल चौकशी केली असता त्याच्यामध्ये पाच लोकांपैकी दोन दोन तीन दोन लोक तर पळून गेले, तीन लोक मिळाले. त्या तीन लोकांपैकी हे जे लोक आहे हे राहणार पूर्ण नांदेड जिल्ह्यातले आहे आणि यांच्यावर ऑलरेडी चोरीचे तीन गुन्हे आहे. परत दरोडा प्रयत्नाचा दरोड्याचा सुद्धा एक गुन्हा नांदेड जिल्ह्यामध्ये यांच्यावर दाखल आहे. असे एकूण पाच सहा गुन्हे दाखल आहे. त्याच्यामध्ये आम्ही अनिल नागोराव ढगे, वय पस्तीस वर्ष, शिवाजीनगर, आंबेडकर वार्ड, नांदेड, मोहम्मद शाकील मोहम्मद इब्राहिम, खडगपूर खडकपुरा, जिल्हा नांदेड आणि तिसरा आरोपी आहे शेख मोहसिन शेख अहमद, जनता न्यू आबादी, शिवाजीनगर, नांदेड. या तिघांना असं पकडलेलं आहे. काल आमचे पी एस I Lokare साहेब आणि आमच्या डी बी पथकाने एक चांगली भरीव कामगिरी केली आहे. याबद्दल आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि यांच्यावर पूर्वी सहा पाच पाच सहा गुन्हे दाखल असल्यामुळे यांच्यावर दरोड्याचा पण सुद्धा गुन्हा आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. ते एकंदरीत ते पार्श्वभूमी पाहता हे लोक आपल्या या ठिकाणी दरोडा टाकण्यासाठी आले होते. कर करिता ते दरोड्याच्या तयारीत असल्याचा संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा दाखल केला आणि त्या तीन आरोपीला अटक केले. बाकीचे दोन आरोपी आहे जे फरार आहे, त्या आरोपीला लगेच आम्ही तातडीने तिथे नांदेड इकडे किंवा शोधाशोध घेऊन त्या लोकांना तात्काळ अटक करण्यात येईल.